आणि यानंतरची बातमी पुण्यामधून. सध्या छावा चित्रपटाची क्रेज तरुणांमध्ये पाहायला मिळतीये. छावा चित्रपट हा सर्वांनाच आवडतोय आणि चित्रपटगृहामध्ये देखील मोठी गर्दी पाहायला मिळतीये. मात्र पुण्यामध्ये थेट संभाजी महाराज यांचा पेहराव घालत पुण्यामध्ये छावाचा फिवर पाहायला मिळतोय. संभाजी महाराज यांचं पोशाख घालून हा तरुण थेट रस्त्यावरती आलाय. घोडा घेऊन आणि संभाजी महाराज यांचं पोशाख घेऊन हा तरुण आपल्याला रस्त्यावरती पाहायला मिळतोय. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूया.
राज्यभरामध्ये सध्या छावा चित्रपटाची चांगली जी आहे ती क्रेज सुरू झालेली आहे. लोकप्रिय जो आहे तो झालेला पाहायला मिळतोय आणि छत्रपती संभाजी महाराजांवरती हा चित्रपट असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते थिएटर फुल झालेले पाहायला मिळत आहेत. पुण्यामध्ये हे चित्र आपण पाहतोय. अगदी छत्रपती संभाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये कलाकार जे आहेत ते घोड्यावर बसून चित्रपट पाहायला आलेले आहेत. तर फेटे बांधून या सगळ्या महिला ज्या आहेत त्या आलेल्या पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत सगळ्या या महिला पाहायला मिळतात. कुठला पिक्चर बघायला निघाला?
छावा छावा छावा.
आपल्यासोबत हे सगळ्याचं नियोजन करणारे गवळी सर आहेत. नेमकं काय उद्देश आहे हे सगळा अशा प्रकारचा प्रयोग जो आहे तो केलेला आहे? महिला फेटे बांधून आलेले पाहायला मिळतात.
नाही नाही, आम्ही शिवजयंतीनिमित्त असं ठरवलं होतं की आमच्या भगिनींना पिक्चर दाखवायचं. तर मग आम्हाला माने साहेबांनी मदत केली. हे मंगलाचे मॅनेजर आहेत, ते म्हणले की तुम्ही आणा, आम्ही तुम्हाला एक शो पूर्ण देऊ. म्हणून आम्ही सगळ्या महिलांना घेऊन पिक्चरला आलोय आणि आम्हाला आनंद होतो की सगळ्या महिलांना फेटे बांधून बँड लावून पिक्चर दाखवायला आणल्याबद्दल आम्हाला आनंद होतो आणि आम्हाला माने साहेबांनी मदत केलेली.
मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं लक्ष जे आहे ते या सगळ्या चित्रपटाकडे लागलेलं आहे. टॅक्स फ्री झाला पाहिजे हा सिनेमा असं देखील सांगितलं.
आता 2-3 दिवसांनी मिटिंग आहे, बहुतेक टॅक्स फ्री होईल असं वाटतंय मला.
कसा वाटतोय प्रसाद हे सगळं बघून?
आनंदच वाटतोय, शिवाजी महाराजांचा आनंदच वाटतो, बाकी काय नाही.
अनेक महिला देखील आहेत. सकाळी सकाळी आला तुम्ही फेटे
सगळे कामं सोडून दिले, स्वयंपाक विपाक सगळं सोडून दिलं ना आम्ही इकडे आलो, कारण आम्हाला छावा बघायचा होता. आमच्या महिला मंडळाला हा एक रिलॅक्स मूड असतो आणि आम्ही त्यामुळे खूप आनंद उपभोगतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरा इतिहास आता कळायला लागलाय. जो एक मागची पिढी गेली त्या पिढीला इतिहास नीट माहीतच नाहीये आणि खोटा इतिहास सांगण्यात आलाय. हा खरा इतिहास आता समोर यायला लागलाय.
खऱ्या इतिहासाला सुरुवात.
माझं असं मत आहे की सगळे म्हणजे जे आपले झाले महाराणा प्रताप किंवा बाजीराव पेशवे किंवा सगळेजण जेवढे राणी सईबाई, तारा राणी यांचे सुद्धा पिक्चर यावेत.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.